माजलगावमध्ये पोलीस प्रशासनाच्या वतीने लॉंग मार्च होऊ घातलेल्या आगामी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने शहरामध्ये कोणत्याही व्यक्तीने गैरप्रकार करू नये किंवा कायद्याचा भंग होता कामा नये याकरिता माजलगाव शहरामध्ये पोलीस प्रशासनाच्या वतीने रोट मार्ग काढण्यात आला. यावेळी वरिष्ठ पोलीस अधिकारी, पोलीस महिला पुरुष कर्मचारी तसेच होमगार्ड हे देखील या रूट मार्चमध्ये सहभागी होते.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.